हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर सतरा टेक्स्ट फंक्शनमधील Lower हे फंक्शन पाहणार आहोत. तर Lower फंक्शनचा संपूर्ण उपयोग या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. Lower Function याचा उपयोग कशासाठी करतात, तर एखादे टेक्स्ट आपल्याला स्मॉल लेटरमध्ये हवे असेल तर त्यासाठी काय करायचं, Lower फंक्शनचा यूज करायचा. जसं की बघा इथं स्टुडंटची नावं दिलेत, ही जर मला फक्त काय पाहिजे असतील स्मॉल मध्ये हवी असतील, स्मॉल लिपीमध्ये हवी असतील तर काय करणार मी, Lower फंक्शनचा यूज करणार. कसा करायचा Lower फंक्शनचा यूज हे आपण प्रॅक्टिकली पाहूया. इथं बघा तुम्हाला एक एक्झाम्पल दिलंय. इथं मला काय करायचं आहे, Lower Function वापरून हे जे आहे ते स्मॉलमध्ये टेक्स्ट सगळा घ्यायचा आहे. मग यासाठी काय करायचं, सेम नेम प्रमाणे is equal to is equal नंतर फंक्शनचं नाव टाईप करायचं Lower, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा, त्यानंतर जे टेक्स्ट मला Lower मध्ये कन्वर्ट करायचे आहे ते सिलेक्ट करायचं, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचा. ब्रॅकेट घ्यायचा असेल किंवा द्यायचा असेल तर कसा घ्यायचा, शिफ्ट बटन दाबून कीबोर्ड झिरो आणि नऊ या दोन बटनामध्ये बघा नऊ मध्ये ब्रॅकेट स्टार्टिंग होतो आणि झिरो मध्ये एंड होतो. ते कसं घ्यायचं तर शिफ्ट दाबून ते बटन प्रेस करायचं. ब्रॅकेट क्लोज केल्यानंतर एंटर बटन प्रेस करायचं. बघायचं झालं, आलं का स्मॉलमध्ये. त्यानंतर हे काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं. सेम इथं सोल्युशन करून दाखवले बघा तसं आलंय. सोल्युशनमध्ये कोणतं फंक्शन वापरलं आहे ते पण इथं काय केलेलं आहे, दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं असाइनमेंट दिली आहे, ती तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. यासाठी काय करायचं, व्हिडिओ पॉज करायचा किंवा थांबवायचा आणि ही असाइनमेंट सोडवून बघायची आणि त्यानंतर मी ज्याप्रमाणे सोडवते तसं सोडवलंय का चेक करायचं. बघा काय करायचं, तर Lower मध्ये कन्वर्ट करण्यासाठी is equal to पुन्हा फंक्शनचं नाव आहे असं टाईप करायचं, Lower ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा, सिलेक्ट करून घ्यायचा डेटा जो मला कन्वर्ट करायचा आहे Lower मध्ये, ब्रॅकेट कंप्लीट करायचा आणि एंटर बटन प्रेस करायचं. त्यानंतर ड्रॅग करून घ्यायचा. आलं का इथं बघा सगळं स्मॉलमध्ये आलेलं आहे. इथं असाइनमेंट सोल्युशन पण तुम्हाला करून दाखवलेलं आहे. इथं क्लिक केलं तर तुम्हाला इथं बघा फंक्शन दिसतील. ही जी एक्सेल तुम्हाला हवी असेल तर काय करायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घ्यायची. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण Lower Function म्हणजे काय, त्याचा उपयोग कसा करतात हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.